शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणं सुरू केलं आणि पुन्हा तुमचा आशीर्वाद मिळाला, हे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी देणार आहोत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. शेतकरी संघटनेतर्फे महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी. अर्थसंकल्पात कर्जमाफी न केल्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झालेले आहेत. लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. मोठी बातमी समोर येत आहे. पन्नास हजारांचे प्रोत्साहन अनुदान अजून आलेले नाहीये. शेतकऱ्यांची प्रतीक्षा. लवकरात लवकर पन्नास हजाराचे प्रोत्साहन अनुदान द्यावे अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत चालली. महत्त्वाचे अपडेट येत आहे. खरीपातील नुकसानीपोटी शेतकऱ्यांना अनुदान, पीक विमा झाला मंजूर. पीक विमा वाटपासाठी बरेच जिल्हे पात्र ठरलेले असून त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. सध्या स्थितीला खरीपातील नुकसानीपोटी अनुदान मंजूर झालेले असून चौतीस हजार शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये अतिवृष्टीचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला अकोला या ठिकाणी चार हजार रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सोयाबीनबाबत परिस्थिती तसेच पीक विमा तुमच्या जिल्ह्यात मिळणार का? तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या पुढे जिल्ह्यांची नावे सांगण्यात आलेली आहेत. कुठे गेला शेतकरी अन लाडका भाऊ? लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. कर्जमाफीच्या प्रश्नावर सातत्याने शेतकरी निराश पाहायला मिळत आहेत. अजून देखील कर्जमाफी घोषणा नाही. महत्त्वाची बातमी, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानात भरीव वाढ करा अशी मागणी आता पाहायला मिळते. ऐन उन्हाळ्यात कोल्हापुरात काल झाला धो धो पाऊस. मुसळधार आलेल्या अचानक पावसामुळे शेती पिकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. हरभऱ्याला जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पंचवीस रुपयांचा दर, कमीत कमी पाच हजार शंभर रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, हळदीचे दर घसरल्याने शेतकरी चिंतेत. वायदे बाजाराचा परिणाम, सरासरी तीन ते चार हजारांनी घट. सिंचन अडचणीत, पिकांसाठी पाणी आणणार कोठून? शेतकऱ्यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. उन्हाळी हंगामात पाणी नाही. सीसीआय पा सीसीआयची आजपासून गुंडाळणार कापूस खरेदी. आता कापूस खरेदी सीसीआयची आजपासून गुंडाळणार असल्याचा मोठा निर्णय सीसीआय मार्फत झाला. कर्जमाफीसाठी एकोणीस मार्चला शेतकऱ्यांचा मुंबईत निर्णायक लढा. संपूर्ण कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन कापसाचा भाव फरक यासह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी मुंबईमध्ये थेट मोर्चा होणार.
शेतकरी मित्रांसाठी आली खुशखबर, अठरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. बँक खाते तपासा, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झाले आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील पाहायला मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला बऱ्याच जणांनी लाईक केलेलं दिसत नाही, व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. एकंदरीत जर विचार केला तर आता बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठरा कोटी रुपये जमा झालेले आहेत. अतिवृष्टीने गतवर्षी नुकसान झालेल्या पिकांचे नुकसानासाठी अनुदान ई के वाय सी केल्यानंतर ही कारवाई झालेली आहे. ई के वाय सी करता शेतकऱ्यांना पैसे मिळाले. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, एक वेळेस सोयाबीन इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की सोयाबीन या पिकातून जर अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर ही व्हरायटी एकदा घेऊनच बघा. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा विश्वास असून जिल्हा यवतमाळ, तालुका हिंगणघाट या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठा विश्वास इनोवेज एकशे आठ या सोयाबीन व्हरायटीवरती आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या स्वतः माहितीनुसार त्यांना चांगले उत्पन्न तर मिळाले आहे, मात्र कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव ही व्हरायटी पाहायला मिळत आहे. सरकारला शेतकऱ्याची क्यू येणार कधी? सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कर्जमाफीचे तर आश्वासन दिले, मात्र अजून देखील कर्जमाफी केली नाही. लवकरात लवकर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी देखील सुधीर मुनगंटीवार यांनी आता लावून धरली आहे. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी, सी सी I आजपासून आता कापूस खरेदी जी आहे ते बंद करणार असल्याची माहिती मिळत आहे. कापूस बाजारामध्ये दर दबावत येण्याची शक्यता देखील सध्या स्थितीला आता आपल्याला पाहायला मिळणार. मोठी बातमी, सोयाबीन भाव स्थिरतेचा आता निर्णय, अनुदानाची मुख्यमंत्री यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी मागणी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन भाव स्थिरतेसाठी निर्यात अनुदानाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची केंद्राकडे शिफारस मागणी पाहायला मिळत आहे. पुढे काय निर्णय होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबर. एकंदरीत विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचे अनुदान आता हे सोमवारी जमा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच आमदारांनी घेतलेला असून आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचे हे अनुदान मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर हे अनुदान आता काही तासानंतरच वाटप केले जाणार आहे. काही शेतकऱ्यांना नऊ हजार, काही शेतकऱ्यांना तीन हजार, काहींना चार हजार असे दुधाचे अनुदान शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत झाल्याने शेतकरी वर्गाला आता चांगला दिलासा मिळाला असेच म्हणावे लागेल. मोठी बातमी आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा. कांदा उत्पादकांबाबत महाराष्ट्र राज्यातील देशामध्ये अग्रेसर आहे. लवकरात लवकर हा निर्णय सरकारने घ्यावा अशी मागणी आहे. वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत चालली आहे.
शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, कुठे गेला शेतकरी आणि लाडका भाऊ हा तर प्रश्न पडलेलाच आहे. मात्र आता येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरात लवकर करून घ्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. मोठी बातमी, मविआ महायुतीत राजकीय धुळवड, पटोले यांची शिंदे अजित पवार यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर. सध्या स्थितीला मविआ व महायुतीत राजकीय धुळवड ही स्थिती. गुड न्यूज आली शेतकऱ्यांसाठी, अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप हंगामासाठी दोनशे पन्नास कोटींचा पीक विमा मंजूर. पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार. एकंदरीत जर विचार केला तर आता खरीप हंगामासाठी दोनशे पन्नास कोटींची पीक विमा रक्कम मंजूर झालेली असून पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता थेट पैसे जमा केले जाणार आहेत. एकरी नऊ हजार, तीन हजार, चार हजार असे पैसे मिळणार. कमी दराने कांदा उत्पादक आले चिंतेमध्ये. सध्या स्थितीला कांद्याला कमीत कमी तीन हजार ते चार हजार रुपयांचा तरी दर मिळावा, म्हणजे तीस ते चाळीस रुपये किलोचा बाजारभाव मिळावा अशी मागणी राज्यातील शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला वीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, पंधरा रुपये किलो रुपयांपर्यंत कांद्याचे दर आहेत. त्यामुळे विपा विकावा की साठवावा हा प्रश्न. महत्त्वाची बातमी आहे, खरीप हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदत. अखेर महत्त्वाची बातमी म्हणजे खरीप हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदत ही पाहायला मिळणार असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता लाभ देण्यात येणार आहे. जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खूप दिवसाची प्रतीक्षा संपलेली असून बऱ्यापैकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. जिल्ह्यांची नावे पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगू शकता. सध्या स्थितीला बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर येणार आहेत. यामध्ये बुलढाणा अजून काही जिल्ह्यांचा समावेश आहे, त्या जिल्ह्यांची माहिती पुढे पाहू. मोठी बातमी दिलासादायक आहे शेतकऱ्यांसाठी, आता खुशखबर, अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना अखेर मंजुरी. एकंदरीत विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर एक खुशखबर आलेली आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये आता अनुदान हे वर्ग केले जाणार आहे. दिलासादायक दिलासादायक अपडेट म्हणजे आता शेतकऱ्यांसाठी थकीत अनुदान वाटप घेण्याचा निर्णय सरकारने घेतलेला असून सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना मंजुरी दिलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान. महत्त्वाची बातमी, ज्वारीला जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त तीन हजार आठशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. कमीत कमी दर तीन हजार पन्नास रुपये असून आवकेचा विचार केला तर शेहेचाळीस क्विंटलपर्यंत ज्वारीची आवक जळगाव या बाजार समितीत आली. सरासरी दर तीन हजार चारशे साठ रुपये. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. आता शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, तुम्हाला मिळणार आहे पीक विम्याची रक्कम. ते आता तुम्हाला जर लाभ मिळत नसेल तर एक काम करा, तुमच्या देखील खात्यामध्ये शंभर टक्के हा पीक विमा आता जमा होणार आहे. ते काय काम आहे पुढे पाहणारच आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सध्या स्थितीला सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मार्चमध्ये आता ही मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला असून आता बऱ्याच ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेले आहेत. अतिवृष्टीचे तीनशे चोवीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत आहेत. पिकांसह शेतजमिनी देखील खरडून गेलेल्या होत्या, मात्र शेतकऱ्यांना काळजी करण्याचे कारण नाही. आता थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. पावणे तीन लाख शेतकरी. महत्त्वाचे अपडेट व मोठी बातमी, नाशिकचे शेतकरी रस्त्यावर, कर्जमाफीवरून सरकारवर भडकले, लाडक्या बहिणी छाटल्या, तसेच तीन महिन्यामध्ये अजून देखील कर्जमाफी केली नाही, लवकरात लवकर कर्जमाफी देण्याची मागणी. महत्त्वाचे अपडेट, विहीर बांधा आणि अनुदान घ्या. जीपक प्राशाच्या कृषी विभागाकडे कोट्यावधींचा निधी उपलब्ध. विहीर बांधकामे कार्यारंभ आदेश. लवकरात लवकर तुम्ही विहीर देखील बांधून घ्या व तुमच्या विहिरीसाठी जेवढा खर्च होईल तेवढी रक्कम म्हणजे चार लाखांपेक्षा अधिकचे अनुदान. महत्त्वाची बातमी, कंपनीकडे फळपीक विमा प्रस्ताव प्रलंबित. जळगाव जिल्ह्यातील सात लाख हेक्टरवरील पिकांसाठी दोन हजार चोवीस मध्ये खरीप विमा संरक्षण पिकांसाठी घेतलेल्या कापसाची साडेतीन लाख हेक्टरवर विमा संरक्षण होते, मात्र कंपनीकडे फळपीक विमा प्रस्ताव प्रलंबित पाहायला मिळत आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावं, काही रक्कम देखील देण्याची मागणी शेतकऱ्यांची आहे, कारण मोठे नुकसान. महत्त्वाची बातमी, आता मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट, काही राज्यांना बसणार तडाखा. एकंदरीत जर विचार केला तर आता महत्त्वाची अपडेट ही पावसासंदर्भात आलेली असून आता राज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल असं वाटत होतं, मात्र सद्यस्थितीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राज्यात पडणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा व रोजची रोज अशा प्रकारच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना, सर्व काही अपडेट, हे पैसे कधी भेटणार आहेत त्याबाबतचा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.